नमस्कार, शेती माहिती two point zero या आपल्या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज बावीस जून. शेतकऱ्यांना पावसाची वाट पाहायची गरज पडणार नाही, कारण आज रात्री पावसाला सुरुवात होणार असून काही जिल्ह्यात सर्वदूर मुसळधार पाऊस होईल अशी माहिती हवामान विभागाकडून देण्यात आली आहे. तर जालना, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, बीड, परभणी, वाशिम, अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, लातूर, नांदेड, धाराशिव, धुळे या जिल्ह्यात आज काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी चांगला पाऊस होईल. पावसाची जोरदार बॅटिंग तेवीस तारखेपासून सुरू होणार आहे. काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार तर काही ठिकाणी समाधानकारक पाऊस होईल. हा पाऊस काही ठिकाणी नद्यांना पूर येईल एवढा असेल. उद्या तेवीस जूनला विदर्भ, मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यात हा पाऊस दिवसभर बारा तास झडीसारखा बरसेल. पाऊस सर्वदूर होणार आहे असल्यामुळे या गावांमध्ये भाग न सुटता सगळीकडे पाऊस पडेल. तेवीस जून रोजी विदर्भ, मराठवाड्यातील एकही गाव सुटणार नाही. सर्व भागात जोरदार पाऊस होईल. नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी शेती माहिती two point zero या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.